मुंबई महानगर प्रदेशाच्या आध्यात्मिक इतिहासात महत्त्वपूर्ण भर घालणाऱ्या मुंबईतील सर्वात मोठ्या त्रिमंदिराचं ठाणे पश्चिम येथील साकेत रोड, बाळकुम येथे भव्य आणि भक्तिमय वातावरणात उद्घाटन संपन्न झालं. शुक्रवारी 30 जानेवारी ते रविवारी 1 फेब्रुवारी या दरम्यान पार पडलेल्या 3 दिवसांच्या प्राणप्रतिष्ठापना अभिषेक सोहळ्यानं या त्रिमंदिराचं विधिवत लोकार्पण करण्यात आलं. महावीर जैन ट्रस्ट यांच्या पुढाकाराने, दादा भगवान फाउंडेशनच्या सहकार्याने आणि ठाणे महानगरपालिकेच्या पाठिंब्यानं उभारलेलं हे त्रिमंदिर केवळ एक प्रार्थनास्थळ न राहता सर्वधर्मीय एकता, सुसंवाद आणि आध्यात्मिक समन्वयाचं केंद्र म्हणून उदयास आले. या त्रिमंदिरात श्री सीमंधर स्वामी, जैन धर्म, भगवान शिव, शैव धर्म आणि भगवान कृष्ण, विष्णू अवतार यांच्यासह एकूण 25 पूजनीय देवतांची एकाच व्यासपीठावर प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली आहे. विविध धर्मांच्या श्रद्धांचा हा दुर्मिळ संगम सर्व धर्मांच्या समानता, परस्पर आदर आणि सहअस्तित्वाचा प्रभावी संदेश देतो. या उद्घाटन सोहळ्यादरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे त्रिमंदिर समाजातील एकता आणि सुसंवादाचं सशक्त प्रतीक असल्याचं सांगितलं. विविध धर्मातील लोकांना एकाच छताखाली एकत्र आणणारं हे मंदिर ठाणे शहरासाठी आणि संपूर्ण मुंबई महानगर प्रदेशासाठी अभिमानाचा विषय असल्याचंही त्यांनी नमूद केलं. यावेळी आशर ग्रुपचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक तसंच महावीर जैन ट्रस्टचे व्यवस्थापकीय विश्वस्त अजय आशर यांनी आपल्या भावना व्यक्त करताना हे त्रिमंदिर सर्व धर्मीयांसाठी आत्मचिंतन, आंतरिक शांती आणि बंधुतेचं केंद्र ठरेल असं सांगितलं. 3 दिवसांच्या सोहळ्यात पारंपरिक धार्मिक विधी, अभिषेक, आध्यात्मिक प्रवचनं आणि भक्तिपर कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमास ठाणे, मुंबई तसंच परिसरातील विविध धर्मांचे भाविकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्रिमंदिराच्या उद्घाटनामुळे ठाणे शहराच्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक वैभवात भर पडली असून हे केंद्र भविष्यात सर्व धर्मीयांसाठी श्रद्धा, शांतता आणि सामूहिक कल्याणाचं प्रमुख स्थान ठरेल असा विश्वासही व्यक्त करण्यात येत आहे.